नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी फार मोठी breakingnews स्पष्ट करणार आहे. breakingnews, सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यामध्ये होणार आणखीन वाढ, रजा नियमामध्ये होणार बदल. काय बदल होणार आहे याचे स्पष्टीकरण आपण पाहूया. बातमीचे टायटल आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यामध्ये होणार आणखीन वाढ, रजा नियमामध्ये होणार बदल. यापूर्वी फक्त ज्या रजा होत्या त्या संदर्भात सुधारणा करण्यात येणार असून संबंधित बातमी ही लाईव्ह मराठी संगीता पवार या प्रतिनिधीकडून प्राप्त झाली असून state employees leave rule change या संदर्भामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यामध्ये आणखीन वाढ होणार आहे. यामुळे सरकारकडून रजा नियमामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी पुढील प्रमाणे माहिती पाहूया. मोदी सरकारचे हे शेवटचे अर्थसंकल्प असल्याने कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यावर देखील लक्ष वेधले जाणार आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना रजा बाबत मोठी भेट दिली जाणार असल्याचे समोर येते आणि ती भेट म्हणजे आता सर्व कर्मचाऱ्याला रोखीकरण, रजा रोखीकरण करता येईल असं अपडेट समोर येत आहे. आणि ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या रजा ह्या 300 दिवसापर्यंत वाढवल्या जाऊ शकतात आणि यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये याबाबत तरतूद करण्यात येणार असल्याचे मानले जात आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजा ह्या 240 दिवस पर्यंत मिळतात. ही रजा 240 दिवस पर्यंत साठवता येत असतात. यामध्ये वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी सरकारला पाठपुरावा केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर अर्जित रजा 240 वरून 300 दिवस पर्यंत वाढवण्यात येणार आहेत आणि अर्जित रजा साठवून मिळत असते, त्यामुळे कर्मचाऱ्यांना रजा कालावधीचा पूर्ण पगार मिळत असतो आणि आता सर्वच कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. म्हणूनच यापूर्वी कामगार युनियन कडून अर्जित रजेची मर्यादा 300 दिवसापर्यंत वाढवण्याबाबतची मागणी करण्यात आली आहे आणि याबाबत सरकारकडून कामगार नियमामध्ये सुधारणा करण्यात येणार आहेत आणि सदर सुधारित नियम अर्थसंकल्पामध्ये सादर केले जाणार असल्याबाबत नवीन सुधारित रजा नियम निर्गमित केले जातील. याशिवाय सदर कामगार संहितेमध्ये मूळ वेतन हे कर्मचाऱ्याच्या संपूर्ण पगाराच्या 50% पेक्षा अधिक असावे अशी मागणी करण्यात आलेली आहे, जेणेकरून वेतन रचनेत बदल होऊ शकतो आणि ज्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. आणि बदल मुख्य होणार आहे की आतापर्यंत फक्त मुख्याध्यापक आणि नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांनाच ह्या रजा उपभोगता येत होत्या. आता ह्या रजा संपूर्ण कर्मचाऱ्यांना मिळाव्यात अशा प्रकारची कामगार युनियनकडून मागणी झाल्यामुळे सर्वच कर्मचाऱ्यांचे रजाचे रोखीकरण होणार आहेत आणि अर्थसंकल्पामध्ये याचा विचार होणार आहेत. करिता आपणासाठी आत्ताचे नवे अपडेट मी स्पष्ट केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.